बातमी आहे सुप्रिया सुळे यांच्या संदर्भात. सुप्रिया सुळे यांनी अजितदादांच्या काटेवाडीतील निवासस्थानी भेट घेतली, आशा काकींचे आशीर्वाद घेतले. सुप्रिया सुळे यांनी अजितदादांच्या काटेवाडीतील निवासस्थानी भेट घेऊन अजित पवार यांच्या आई Asha Pawar यांचे यांची भेट घेतली, त्यांचे आशीर्वाद घेतले. बारामतीमध्ये आज मतदान होत आहे. सुप्रिया सुळे यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलाय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
बारामती लोकसभा मतदारसंघातील ट्विस्ट संपता संपत नाहीयेत. आज मतदानाचा दिवस आहे आणि याच मतदानाच्या दिवशी सुप्रिया सुळे जे आहेत त्या मतदान करून थेट अजित पवारांच्या बंगल्यावरती पोहोचलेल्या पाहायला मिळाल्या. आपण आता त्याच अजित पवारांच्या बंगल्याच्या समोर आहोत. काटेवाडीतला हा अजित पवारांचा पवार बंगला आहे आणि याच ठिकाणी काही वेळापूर्वी सुप्रिया सुळे जे आहेत त्या येऊन भेट देऊन गेलेल्या आहेत. खरं तर त्या अजित पवारांच्या आई आशाताईंना भेटण्यासाठी आलेले होते असं त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु नेमकं आतमध्ये काय घडलं हे केवळ सुप्रिया सुळेंनाच माहिती. परंतु सध्याच्या घडीला अजित पवार अजून देखील या बंगल्यामध्येच आहेत, त्यामुळे निश्चितचपणाने आतमध्ये गेल्यानंतर सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांची भेट झाल्याची शक्यता जी आहे ती नाकारता येत नाही. त्यांच्यामध्ये चर्चा देखील काही प्रमाणामध्ये झाल्या असू शकतात, परंतु मतदारांमध्ये मात्र या सगळ्या भेटीमुळे जो आहे तो चांगला संभ्रम निर्माण होऊ शकतो. कारण का गेल्या महिनाभरापासून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या दोन्ही पवार कुटुंबामध्ये जे आहे ते चांगलंच वाक्ययुद्ध रंगलेलं पाहायला मिळालं होतं. संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो या सगळ्या प्रचाराच्या या रणधुमाळीमध्ये पवार विरुद्ध पवारांचा सामना जो चालला होता त्या सगळ्यामध्ये जे आहे ते हे सगळं चित्र जे आहे ते पवारांना जे आहे ते निर्माण केलेलं आपल्याला दोन्ही गटांकडून पाहायला मिळालं. त्यामुळे निश्चितचपणाने या सगळ्या परिस्थितीमुळे जे आहे, या भेटीमुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये मतदारांमध्ये संभ्रम होऊ शकतो. परंतु सुप्रिया सुळे यांची या भेटीमागे नेमकी काय खेळी आहे, खरंच त्या आशाताईंना भेटायला आल्या की वेगळा काही मेसेज सुप्रिया सुळेंना या सगळ्या भेटीच्या माध्यमातून द्यायचा होता, हे मात्र केवळ आणि केवळ सुप्रिया सुळेंनाच सध्या तरी माहिती. रोहन कदम, Jai Maharashtra News, बारामती, पुणे.